छत्रपती संभाजीनगरच्या बीड बायपास आणि जालना रोड नंतर आता महानगरपालिकेने पैठण रोडवर आपला मोर्चा वळवला आहे. सोमवारी तीस जून रोजी सकाळी दहाच्या ठोक्याला साडेतीनशे कर्मचारी, चारशे पोलिसांचा फौजफाटा आणि जेसीबीच्या गडगडाटासह महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम जोरात सुरू केली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पैठण रोडवरील महानुभाव आश्रम चौकातून या मोहिमेला सुरुवात झाली. विशेष म्हणजे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्या जागेवरील व्यावसायिक दुकानही पालिकेच्या जेसीबी समोर टिकू शकले नाही. महानुभाव आश्रमाची संरक्षक भिंत आणि मंदिराचा काही भागही या कारवाईत बाधित होत आहे. पण आश्रम व्यवस्थापनाने स्वतःहून बांधकाम काढायला सुरुवात केली आहे. इतकंच नाही तर आश्रमाच्या शाळेला आणि काही उद्योजकांना पंधरा ऑगस्ट पर्यंत बांधकाम काढण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. ही तर फक्त सुरुवात आहे, कारण पैठण रोडवरील तब्बल चौदाशे बांधकामांवर कारवाई होणार आहे, असं अतिक्रमण हटाव विभागाचे प्रमुख संतोष वाहुळे यांनी सांगितलं. या कारवाईने नागरिकांमध्ये एक गोंधळ उडाला आहे. पैठण रोडची रुंदी नेमकी किती? राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तीस मीटर रुंदी गृहीत धरून रस्त्याचं चौपदरीकरण केलं, पण महापालिका तब्बल साठ मीटर रुंदीचा विचार करत आहे. यामुळे अनेकांचे डोळे विस्फारले. अतिक्रमण हटाव विभागाचे प्रमुख संतोष वाहुळे यांनी स्पष्ट केलं, राष्ट्रीय महामार्गाची मालकी दुभाजकाच्या एका बाजूने पंधरा मीटर आहे, पण त्यानंतरची पंधरा मीटर जागा सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. तिथेच आमची कारवाई सुरू आहे. ज्यांच्याकडे बांधकाम परवानगी आहे आणि तरीही त्यांचं बांधकाम बाधित होत आहे, त्यांना पालिका टीडीआरच्या म्हणजेच ट्रान्सफर ऑफ डेव्हलपमेंट राईट्सच्या स्वरूपात मोबदला देणार आहे. विशेष म्हणजे प्रस्ताव सादर केल्यावर अवघ्या सात दिवसात टीडीआरची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या कारवाईत कोणालाही सवलत नाही. वाल्मी या शासकीय संस्थेचं प्रवेशद्वार आणि कृषी विज्ञान केंद्राची संरक्षक भिंतही पाडण्यात येणार आहे. इतकंच नाही तर काही राजकीय नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बांधकामेही जमीनदोस्त झाली. छत्रपती संभाजीनगरच्या प्रमुख रस्त्यांना अतिक्रमण मुक्त करण्याचं महापालिकेचं स्वप्न आता प्रत्यक्षात येत आहे. पोलिसांनीही या कारवाईला पाठिंबा दिला आहे. पैठण रोडवरील ही मोहीम शहराच्या सौंदर्याला आणि सुविधांना नवा आयाम देणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही कारवाई शहराला खरंच मोकळा श्वास देईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.